या ठिकाणी विरोधकांकडे एक तर आमच्याबद्दलचे मुद्दे नाहीत, त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे काहीतरी बालिश मुद्दे काढून कोण काय बोलत असेल तर त्याच्याविषयी आम्ही तेवढे गंभीर नाही. आज केंद्रात आणि राज्यात सत्तेत बसलेले पक्ष स्वतःचा उमेदवार या ठिकाणी अजून निश्चित करू शकत नाही. म मनसेला पूर्ण मनसेला बोलण्यापेक्षा त्यांच्या प्रमुख नेत्यांना या गोष्टीची घाईच झाली होती की कधी एकदा मी या ठिकाणी पाठिंबा जाहीर करतो.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका जशा जवळ येतात तशा राजकीय घडामोडी मुंबईतील, महाराष्ट्रातील वाढत चाललेल्या आहेत. याचप्रमाणे shivsena आपल्या काय भूमिका घेणार आहे या देखील महत्त्वाच्या बाबी ठरणार आहेत या मुंबईच्या, विशेष करून दक्षिण मुंबईच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. आपण आता विधान परिषद आमदार sunil shinde यांच्याकडे आलेलो आहोत. shinde साहेब, स्वागत आहे आपलं. या लोकसभा निवडणुका आणि हा दक्षिण मुंबई मतदारसंघ हा फार महत्त्वाचा मानला जातो मुंबईमध्ये. अरविंद सावंत उमेदवार जाहीर झालेले आहेत आपले आणि आता इथे प्रतिस्पर्धी आपले उमेदवार हे अजून जाहीर झालेले नाही आहेत, पण याचपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील आपला पाठिंबा भाजपला जाहीर केलेला आहे. या लोकसभा निवडणुका ह्या पक्षफुटीनंतर फार महत्त्वाच्या गणल्या जातात. सर, काय सांगाल आपण, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, काय अंदाज आहे आपला यावरती?
एकतर निवडणुकांची पूर्ण प्रक्रिया सुरू झालेली नाही. निवडणूक यंत्रणा, निवडणूक <clears throat> कमिशनरची यंत्रणा, बाकी शासकीय यंत्रणा यांचा सध्या समन्वय सुरू आहे. राजकीय पक्षांच्या माध्यमातून केवळ या ठिकाणी उद्धव साहेबांचा पक्ष म्हणून शिवसेनेच्या वतीने उद्धव आमदार आपलं मा सन्माननीय इकडचे विद्यमान खासदार shivsena नेते अरविंद सावंत यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि अरविंद सावंतांनी गेल्या पंधरा दिवसामध्ये वैयक्तिक गाठीभेटी, शाखांच्या बैठका याच्यामध्ये अतिशय जोर मारलेला आहे. याचं कारण असं आहे की आताच्या घडीला राज्य पातळीवरती बऱ्याच घडामोडी झाल्या, विशेष करून उद्धव साहेबांच्या आमच्या शिवसेनेसाठी संघर्षमय काळ या ठिकाणी आहे. परंतु स्थानिक लेवलला किंवा बऱ्याच ठिकाणी स्थानिक पातळीवरती ना आमचे कार्यकर्ते डगमगले ना मतदार डगमगले, ते आमच्यासोबत आहेत. त्यामुळे ह्या ज्या दोन महत्त्वाच्या यंत्रणा आहेत की मतदारांपर्यंत घेऊन जाणारी शिवसैनिकांची यंत्रणा आणि शिवसेनेला मतदान करणारे मतदार, यामध्ये एक जो आमचा समन्वय आहे किंवा यापूर्वीपासून जो आमचे एक व्यवस्थित ह्या सगळ्या गोष्टी हाताळण्याची ही प्रक्रिया आहे ही सुरळीत आहे, त्याला कुठेही धक्का लागलेला नाही. आणि म्हणूनच लोकांच्या दृष्टीने ही एक अतिशय ब वाईट गोष्ट आहे की आज केंद्रात आणि राज्यात सत्तेत बसलेले पक्ष स्वतःचा उमेदवार या ठिकाणी अजून निश्चित करू शकत नाही. त्यानंतर ज्या माननीय अरविंद सावंतांनी दोन वेळा इकडची खासदारकी या ठिकाणी त्यांना मिळाली, यंत्रणा म्हणून आम्ही सगळे एकमेकांच्या समन्वयाने या ठिकाणी या सगळ्या प्रचार कार्यात आघाडी घेऊन पुढे जात आहोत. अर्थात येणाऱ्या काळामध्ये जसं जसं निवडणुकीला रंग भरला जाईल तसं तसं या ठिकाणी सत्तेचा सत्तेच्या माध्यमातून दडपशाही, दादागिरी याचा हळूहळू वापर निश्चित सुरू होईल आम्हाला माहिती आहे. परंतु या सगळ्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी सक्षम आहोत. प्रश्न असा आहे की आता राजकीय बाबतीत आपण या ठिकाणी बोललात की आता मनसेने सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, तर मनसेला तर लगीनघाईच झाली होती. कधी एकदा आम्ही मोदींसाठी या ठिकाणी म मनसेला पूर्ण मनसेला बोलण्यापेक्षा त्यांच्या प्रमुख नेत्यांना या गोष्टीची तर घाईच झाली होती की कधी एकदा आम्ही या ठिकाणी पाठिंबा जाहीर करतो. अर्थात आता जनता काही खुळी नाही आहे. या एकोणीस वर्ष झाली या पक्षाला, वेळोवेळी निवडणुकांच्या काळात त्यांची संशयास्पद भूमिका किंवा वेळोवेळी या पक्षाने निवडणुकी काळात घेतलेली भूमिका या सगळ्या गोष्टी लोकांना पटलेल्या नाहीत. त्यामुळे यांना या पक्षाला त्यावेळी यश मिळालं नव्हतं आणि आता यश मिळणार नाही. किंबहुना ह्या सगळ्या जाहीर झालेल्या भूमिकेनंतर मला शंभर टक्के खात्री आहे की काही अंशी काही manse सैनिक सोडले तर जास्तीत जास्त मनसैनिकांना कालचा निवड निर्णय आवडलेला नाही आणि ते खऱ्या अर्थानं या ठिकाणी या राज्याशी प्रामाणिक राहणाऱ्या, या राज्याच्या जनतेशी प्रामाणिक राहणाऱ्या महाविकास आघाडीसोबत येतील याची मला खात्री आहे.
भारतीय जनता पार्टीचे दोन उमेदवारांमध्ये आपापसात स्पर्धा चालू आहे. इथे मंगलप्रभात लोढा जोर लावतात आणि राहुल नार्वेकरांनी आपली कामं चालू केलेली आहेत. असंही म्हटलं जातं मंगलप्रभात लोढांना उमेदवारी मिळाल्यावरती भरपूर पैशांचा पाऊस पडला जाईल आणि बऱ्याच ठिकाणी पैशाचं वाटप जोरदार करून ते त्या जोरावरती निवडून येतील. काय म्हणणं आहे आपलं यावरती?
हा एक पूर्व इतिहास आहे. म्हणजे आता लोक का बोलतात, कारण लोकांसमोर काही उदाहरणं पण असतील ना, लोकांना काही स्वप्न पडत नाहीत किंवा लोक काय अंदाज वर्तवत नाहीत, परंतु याच्यापूर्वी या बाबतीतल्या काही परिस्थिती लोकांनी पाहिलेली असेल, त्यामुळे निश्चित या बाबतीत लोकांचं त्या ठिकाणी मत बनलेलं आहे. अर्थात हे मत आहे, भविष्यात काय असेल मला माहिती नाही, परंतु एक मात्र निश्चित आहे की हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी कोण निवडणूक, त्यांनी उमेदवार कोण द्यावा, त्यांनी निवडणूक कशी लढवावी, त्यांची यंत्रणा कशी लढवावी, हा त्यांचा प्रश्न राहिलेला आहे. परंतु shivsena म्हणून आम्ही या ठिकाणी अतिशय सक्षम आहोत कार्यकर्त्यांच्या बाबतीत, मतदारांच्या बाबतीत, आणि मतदानाचा आकडा वाढवून घेण्यासाठी लागणारी यंत्रणा या सगळ्या बाबतीत आम्ही सक्षम आहोत आणि अतिशय प्रामाणिकपणे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत नेऊन लोकांकडून आम्ही यश प्राप्त.
साहेब, एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न, कुठला उमेदवार आपल्याला या ठिकाणी टफ देऊ शकतो, नार्वेकर का लोढा, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आमचा उमेदवार सक्षम आहे, आमचा पक्ष सक्षम आहे, त्याच्यामुळे समोर कोण आहे याच्यापेक्षा आम्ही गे गेल्या अनेक वर्षात त्या ठिकाणी मतदारांशी निर्माण केलेलं नातं असेल किंवा मतदारांशी निर्माण मतदारांवरती मतदारांचा आमच्यावर झालेला निर्माण झालेला विश्वास असेल, ह्या सगळ्या विश्वासाला पात्र धरून आम्ही आमचं काम करतोय. त्याच्यामुळे समोर उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा आम्ही या ठिकाणी जे काही जनतेशी नातं निर्माण केलं आहे त्या आधारे आम्ही या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात यश मिळवू.
नुकताच साऊथ मुंबई न्यूजला दिलेल्या मुलाखतीत भाजपचे विधानसभा अध्यक्ष हे दीपक सावंत यांनी स्टेटमेंट केलेली, अरविंद सावंत आता फिरायला लागले, यापूर्वी मतदारांपर्यंत कधी फिरलेच नाही, तर काय सांगाल, हा आरोप होतोय पक्षावरती?
आता या ठिकाणी निवडणुकीचं वारं व्हायला लागल्यानंतर किंवा निवडणूक खऱ्या अर्थानं रंगात आल्यानंतर या ठिकाणी विरोधकांकडे एक तर आमच्याबद्दलचे मुद्दे नाहीत, त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे काहीतरी बालिश मुद्दे काढून कोण काय बोलत असेल तर त्याच्याविषयी आम्ही तेवढे गंभीर नाही.
या ठिकाणी आमदार sunil shinde यांनी पक्षाची भूमिका मांडलेली आहे. या ठिकाणी विरोधकांवरती त्यांनी त्यांचं प्रत्युत्तरही देखील दिलेलं आहे. या लोकसभा निवडणुका फार लक्षणीय ठरणार आहेत, गमतीशीर ठरणार आहेत. जनतेने याकडे आवर्जून कशा पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे हे देखील या ठिकाणी निर्णायक ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक shinde, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.